काय आहे? कसले लाडू आहेत हे?
पौष्टिक आयर्न रक्त वाढण्यासाठी येते.
आणि काय नाव काय त्या ड्रायफ्रूटचे लाडू.
आपलं का पौष्टिक लाडू, ड्रायफ्रूट्सचे पौष्टिक लाडू.
ड्रायफ्रूटचे पौष्टिक लाडू. पण मग ते करण्यासाठी कोणत्या गोष्टी लागतात?
त्याच्यासाठी सीडलेस काळा खजूर,
हां, आणि?
काजू, बदाम, पिस्ते.
हां. हां, अच्छा. मग त्यांचं प्रमाण कसं लागतं?
सांगते आता मला का काजू घ्या.
25-25% सगळं?
नाही माहिती आहे.
काय काय प्रमाण प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला जसं सुचेल तसं का?
ड्रायफ्रूट्स आपल्या आवश्यकतेनुसार तुम्हाला हवे तेवढे घालावे. काळा खजूर एक पाकीट.
जास्त काय घालावं?
जास्त काही नाही, खजूर.
खजूर जास्त.
काळा सीडलेस.
हा, सीडलेस काळा खजूर जास्त.
डायबेटीस खजूर.
आणि मग त्याचं पुढे काय पीठ करायचं का मळावं?
नाही ना, खजूर मळून घ्यायचा, त्याच्यात बिया नसतात, तो मळाचा, गरम बिरम काही करायचा नाही.
आणि ड्रायफ्रूटचे
आणि हे सगळे ड्रायफ्रूट्स मंद गॅसवर एक एक करून भाजायचे मंद गॅसवर.
हां.
मिक्सरमधनं पावडर करायची, ती घ्यायची, तिन्ही याची आणि त्या खजुरात टाकून ते मळून लाडू करून ठेवायचे.
मग त्याच्यात तेल घालायचं का काय?
काहीही नाही, ड्रायफ्रूट्सला केवढं तेल सुटलंय.
हां हां, म्हणजे ते खजुरामुळे आणि याच्यामुळे.
ड्रायफ्रूट्समुळे.
ओ अच्छा अच्छा. आणि ते मळून घेतल्यानंतर
ड्रायफ्रूट्स आहेत सगळे. गोळे करून ठेवून द्यायचे.
ते मग लाडू तयार होणार.
हां.
वा वा वा, फारच छान आहे, म्हणजे पौष्टिक आहे.
तुम्हाला खायचं असेल तर ह्या डब्यातनं रोज एक खात जा, मी खाणार.
ठीक आहे. पण म्हणजे एकंदरीत ही जी काय प्रक्रिया आहे ही सकाळी किंवा कोणी आला गेला म्हणजे नाश्त्याला असं जोड.
सकाळी सकाळी. नाश्त्याला नाही, सकाळी दूध पितो तेव्हा आधी खायचं आणि मग दूध प्यायचं.
हां, असं साठी उपयोग आहे. शक्ती वाढू शकते आणि जे जे फायदे
हां. आयर्न मुख्य म्हणजे रक्त, माझ्या रक्तातलं आयर्न कमी आहे ना.
हां हां, तर त्यामुळे त्याला उपयोगी आहे. डायबिटीसवाल्यांनाही हे चालू शकणार.
हो.
Very good.
छोटे गोळे करा, छोटे लाडू करायचे.
हां, दोन प्रकारचे झालेले दिसत आहेत तिथे.
हे मी गणपतीसाठी मोठे केले.
नाही, म्हणजे गणपतीसाठी प्रसाद म्हणून.